शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी देणारा आज एक महत्त्वाचा असा शासन निर्णय आलेला आहे. राज्यातल्या खाजगी मान्यताप्राप्त प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक शाळातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्याच्या अनुषंगाने शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने महत्त्वपूर्ण असा निर्णय घेतलेला आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये या शासन निर्णयाच्या अनुषंगाने आपण महत्त्वाची अशी माहिती जाणून घेऊया. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण राज्यातील खाजगी मान्यताप्राप्त प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक शाळांमधील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शासन निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा हा एकतीस जुलै दोन हजार पंचवीसचा महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. सुरुवातीला आहे ती प्रस्तावना. राज्यातील खाजगी संस्थांमार्फत चालविण्यात येणाऱ्या मान्यताप्राप्त प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक अनुदानित शाळातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दोन लाभांची सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना दिनांक एक एक दोन हजार चोवीस पासून लागू करण्याचा शासन निर्णय दिनांक चौदा तीन दोन हजार चोवीस घेण्यात आला आहे. सदर कर्मचाऱ्यांना सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करताना कोणती वेतन श्रेणी देण्यात यावी याबाबत विचारणा क्षेत्रीय स्तरावरून करण्यात येत होती. त्यानुसार याबाबत सूचना देण्याची बाब ही शासन स्तरावर विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासन निर्णय काय आहे तो आता आपण जाणून घेऊया. राज्यातील खाजगी संस्थांमार्फत चालविण्यात येणाऱ्या मान्यताप्राप्त प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक अनुदानित शाळातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दोन लाभांची सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना दिनांक एक एक दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात आलेली आहे. राज्यातील खाजगी संस्थांमार्फत चालविण्यात येणाऱ्या मान्यताप्राप्त प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक अनुदानित शाळातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना या शासन निर्णयाला जोडलेल्या परिशिष्ट अ प्रमाणे वेतन श्रेणी देय राहतील.
सदर शासन निर्णय वित्त विभागाचा अनौपचारिक संदर्भ क्रमांक सत्तावीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस ऑब्लिक सेवा तीन दिनांक तेवीस एक दोन हजार पंचवीस अन्वये प्राप्त झालेल्या मान्यतेनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असून आपण तो सांकेतांक क्रमांकाच्या सहाय्यानं पाहू शकता. आता महत्त्वाचा भाग जो आहे तो परिशिष्ट अ च्या संदर्भातला आहे, तो आपण या ठिकाणी पाहूया. परिशिष्ट अ मध्ये सुरुवातीला आहे पदनाम, त्याच्यानंतर वेतन श्रेणी, शासन निर्णय दिनांक तीस चार एकोणीसशे अठ्ठ्याण्णव व दिनांक बारा एक दोन हजार, पाचवा वेतन आयोग, सहावा वेतन आयोग आणि सातवा वेतन आयोग आणि या तिन्ही वेतन आयोगाचे शासन निर्णय दिनांक आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. पदांमध्ये कोणकोणत्या पदांचा समावेश होतो तो या ठिकाणी आपण पाहू शकता. सुरुवातीला आहे अधीक्षक, त्यानंतर आहे ग्रंथपाल, पदवीधर व ग्रंथशास्त्रातील पदवी अथवा पदविका, त्यानंतर आहे तिसरा क्रमांक ग्रंथपाल, अशासकीय माध्यमिक शाळेतील मॅट्रिक व ग्रंथालयाचे प्रशिक्षण प्रमाणपत्र, त्यानंतर अनुक्रमांक चार मध्ये येतो मुख्य लिपिक, पाच मध्ये आहे वरिष्ठ लिपिक, सहा अनुक्रमांकामध्ये प्रयोगशाळा सहाय्यक, त्यानंतर आहे सात क्रमांकामध्ये कनिष्ठ लिपिक. कनिष्ठ लिपिकाच्या अनुषंगाने आपण या ठिकाणी पाहू शकता वेतन श्रेणी, मूळ वेतन श्रेणी, बारा वर्षानंतरची वेतन श्रेणी आणि चोवीस वर्षानंतरची वेतन श्रेणी. सातव्या वेतन आयोगाच्या अनुषंगाने मूळ वेतन श्रेणी यस सहा बारा वर्षानंतर, यस आठ आणि चोवीस वर्षानंतर यस तेरा अशा प्रकारे कनिष्ठ लिपिकांच्या संदर्भात आपल्याला या ठिकाणी वेतन श्रेणी दिसते आहे. त्यानंतर आहे प्रयोगशाळा परिचर, नाईक आणि शिपाई अशा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पदांच्या अनुषंगाने आपल्याला या ठिकाणी विविध प्रकारच्या वेतन श्रेण्या दिसत आहे. परिशिष्ट अ हा या शासन निर्णयाच्या संदर्भातला महत्त्वाचा असा भाग आहे. सदर शासन निर्णय आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.